घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे आपले उमेदवार आमदार रामभाऊजी सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या घरणिकी गावामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय ढोबळे सर उमेदवार आहेत, श्री शशिकांत नाना, सभापती खांडेकर साहेब आहेत, ठाकरे साहेब आहेत, आमचे भाऊ, या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, गावातील सर्व मान्यवर, ज्येष्ठ मंडळी, युवक मित्र, आजच्या या सभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी पवार भाऊसाहेब यांनी आता सांगितलं, आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगितलं असलं की पाणी या निमित्तानं आणायचं. मी गावभेटीच्या दौऱ्यामध्ये मी आपल्या गावामध्ये, मारापूरमध्ये, गुंजेगावमध्ये, शरदनगरला सगळीकडे सांगत होतो आपण पाणी आणा. त्यावेळेला कोण विश्वास ठेवत नव्हतं. का ठेवत होतो कोण? हे आमदार काय तर बोलतील म्हणणार, कुठलं पाणी येत असतंय. परंतु या निमित्तानं मी अजून अधिकाऱ्यांशी माझं बोलणं चालू आहे, त्यांचं होय नाही होय नाही, रेड्डी साहेब ही सगळी ते आमचे मित्रच आहेत. तर टेंभूचं पाणी सर इथं आतापर्यंत कधी झालं नव्हतं, परंतु मी काही वेळा जरा अभ्यास केला की आपल्याला ही पाणी म्हणजे ज्या वेळेला आपल्याला अडचण असेल त्यावेळेला नेमकी उजनीच्याही पाण्याचा ताण पडला होता आणि या पाण्यामुळं नक्कीच या भागाचं 100% सुजलाम सुफलाम होतं. त्यामुळे टेंभूचं म्हणजे कोयनेचं पाणी इथं कसं येऊ शकतं हे सगळ्यांना आश्चर्यचकित होतं. मला मी ज्यावेळेला बघत होतो, त्याच्यावर अभ्यास करत होतो, म्हणजे मी आश्चर्यचकित होतो की पाणी येतंय कसं.
कारण त्याच्यामध्ये खरं म्हणजे प्रेशर डेव्हलप व्हायला पाहिजे, पुढं त्या निमित्तानं तेवढं पाणी पुरलं पाहिजे, तेवढा वरचा लोड बी कमी झाला पाहिजे. या सगळ्या अवस्थेत असताना सुद्धा वरच्या धरणात पाणी सुद्धा कमी होतं. परंतु टेंभूचं पाणी, कारण आपण पहिल्यांदा अंदाज नव्हता आपल्याला की या पाण्यानं 4 दिवसात भिजतंय, 8 दिवसात धरणं बारकी बंधारे भरतेत का अंदाज नव्हता. परंतु ज्यावेळेला विनंती केली मी तिथले पालकमंत्री असतील, तिथले अधिकारी असतील, सर्व आमचे नेते, तर त्यावेळेला ते ऐकत नव्हते सगळी. परंतु आमच्या नेत्यांना म्हणजे फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला तिथं फोन केला की मला काय माहित नाही, समाधान दादा म्हणतात नाही, एकदा पाणी सोडा. ते म्हणले अहो आतापर्यंत नेलं नाही, ते म्हणतात नाही, एकदा करून बघा, ट्रायल बघा. म्हणून आपल्याला या निमित्तानं त्यावेळेला पाणी मला वाटतं पुलापर्यंत, शिदेवाडीच्या पुलापर्यंत पाणी गेलं. कारण आपण जरा सांगायला चुकलो. आपण पहिल्यांदा सांगितलं 4 दिवसात भरतंय, 3 दिवसात भरतंय, 5 दिवसात भरतंय, पण मला वाटतं 6 का 7 दिवस पाणी येत होतं. 6-7 दिवसात तिथपर्यंत गेलं पाणी. म्हणजे आता आपल्याला सांगताना जरा जास्त दिवस सांगायला लागणार. त्यामुळं या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच आता पाण्याने ओढ दिलेली आहे. आता जर पाणी आलं तर आपल्याला 100% पावसाळ्यापर्यंत म्हणजे थोडा विसावा मिळतोय. आणि पाणीही चांगल्या गुणवत्तेचं असल्यामुळं खरं तर प्यायसारखं पाणी आहे ते. कारण आता येणारं पाणी ही मानामध्ये येणारं जरा थोडं क्षारपट होतंयच पाणी. परंतु या मी नक्कीच या वरच्या, कारण वरच्या धरणामध्ये सुद्धा तिथंच ओरडाओरड चालू आहे त्यांची. कालवा सल्लागारमध्ये या चर्चा होतात, धरणात पाणी कमी आहे, हे कमी आहे. परंतु या जाहीर सभेत असं न सांगता आपण बघू काय करायचं ते. तर नक्कीच या बाबतीतला प्रयत्न आपण करू. आणि ज्या ज्या आपल्या ज्या समस्या आहेत, आज आपल्याला एवढा मोठा कोट्यावधी रुपयेचा निधी आपण या निमित्तानं संपूर्ण तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षाचा बॅकलॉग आपल्या गावाचा सुद्धा आपण भरून काढत आहोत. ज्या रस्त्याला कधी त्या ठिकाणी आतापर्यंत दुर्लक्षित रस्ते होते, त्या रस्त्याला सुद्धा रस्ते करण्याचं काम आपण करतोय. गावामध्ये सभा मंडप असतील, सुशोभीकरणाची कामं असतील, तर नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये जेवढी झाली तेवढी कमी आहेत हे मी मला म्हणजे मीच म्हणतोय कमी आहे. परंतु तुम्ही जरी म्हणताय निधी भरपूर झाला तरी सुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये अजून जास्त प्रमाणात निधी आणू आणि आपल्या गावाचा, तालुक्याचा नाही मतदारसंघाचा 100% आपण एक चांगल्या पद्धतीचा विकास आपण या पुढच्या कालावधीत करू. त्याकरिता हा निधी येत असताना मला वर शब्द टाकावा लागतो.
की मला वर शब्द टाकत असताना एवढा एवढा निधी द्या, मला कधी फडणवीस साहेब किंवा कुठल्याही मंत्र्यांनी मला नाही म्हणलेलं नाही. जिथं मी निधी मागल तेवढा निधी मला त्या निमित्तानं त्यांनी दिलेला आहे. तर माझा शब्द त्या ठिकाणी पडू नये याकरता येणाऱ्या लोकसभेला आपण सगळ्यांनी एकमुखानं जास्तीत जास्त, मला तुम्ही 70% 80% करताय पण त्यावरूनही जास्त मतदान आपण येणाऱ्या लोकसभेला येणाऱ्या 7 तारखेला या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आपले सोलापूर लोकसभेसाठी आमदार रामभाऊजी सातपुते यांना भरघोस मताने आपण निवडून द्यावं एवढी अपेक्षा या निमित्तानं करतो. आणि यानंतर आपले उमेदवार भावी खासदार आमदार राम सातपुते आपलं मनोगत व्यक्त करतील.